तर अक्कलकोट तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. अक्कलकोट गुलबर्गा या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. शिरसी या पुलावर पाणी साचलेलं आहे. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. Solapur च्या अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. मुसळधार पावसामुळे शिरसी पुलावर पाणी साचलं, त्यामुळे अक्कलकोट गुलबर्गा या मार्गावरची वाहतूकही ठप्प झाली आहे. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur जिल्ह्यात तुफान पावसाने हजेरी लावलेली आहे आणि त्याचं चित्र आपण वारंवार झी 24 तासच्या माध्यमातून पाहतोय. आपण सध्या पाहतोय अक्कलकोट ते गुलबर्गा हा जो मार्ग आहे तो पूर्णपणे ठप्प झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण माझ्या मागची जर बाजू आपण पाहिली तर वाहनांच्या ज्या आहेत लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. खरं तर अक्कलकोट ते गुलबर्गा हा मुख्य मार्ग मानला जातो, वागदरी मार्गे जाणारा हा मार्ग आहे आणि शेकडो वाहनं जी आहेत या ठिकाणी अडकून पडलेली आहेत आणि शेकडो प्रवासी देखील या ठिकाणी ताटकळत बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक देखील आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती आहे?
प्रशासनाला आमची विनंती आहे की हा गुलबर्गा आणि अक्कलकोट महामार्ग आहे, स्वामी भक्तांची खूप येण्या जाण्याचे हा रस्ता आहे मोठं, तरी प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक वेळी हा फुलवर पाणी येत राहतं, तर विनंती की हाईट होणार फुल आणि करून घ्या अशी आम्हाला प्रशासनाला मागणी आहे.
आपण पाहतोय हा जो रस्ता आहे हा पूर्णपणे बंद झाल्यामुळे आता सर्व नागरिक, प्रवासी तसेच स्वामी भक्त देखील या ठिकाणी अडकून पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये अशा पद्धतीची भीषण परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विजू आवटेसह अभिषेक आदेप्पा, अक्कलकोट, Solapur.